सत्कार मूर्ती, आपल्या भागातलं एक ऋषितुल्य असणारं व्यक्तिमत्व चांदाभाऊ साबळे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं इथं संपन्न होत आहे. आदरणीय बापूसाहेब गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि साबळे कुटुंबियांचे सर्व नातेवाईक मित्रमंडळी यांच्या वतीनं हा कार्यक्रमाचं इथं आयोजन केलेलं आहे. मी आलेल्या सर्व नातेवाईकांचं, पाहुण्यांचं, मित्रमंडळींचं साबळे परिवाराच्या वतीनं मनापासून स्वागत करतो, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन या भगवद्गीतेतील उक्तीप्रमाणे चांदाभाऊंचे आयुष्य त्या ठिकाणी मला जाणवतं. परमेश्वरानं आजपर्यंत त्यांना सत्तर वर्षाचं आयुष्य दिलं, अजूनही त्यांना तीस वर्षापर्यंतचं आयुष्य परमेश्वरानं द्यावं असं साकडंच आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं परमेश्वराला घालणार आहोत. आणि या सत्तर वर्षाच्या आयुष्यामध्ये आपण आपल्या कुटुंबाच्या प्रगतीबरोबर स्वतःला एखादं पद मिळालं किंवा नाही मिळालं हे महत्त्वाचं नसून माझ्या सहकार्यानं किंवा माझ्या प्रयत्नामधून एखादी व्यक्ती जर आपल्या भागामध्ये मोठी होणार असेल आणि त्या व्यक्तीच्या माध्यमातून समाजाचं कल्याण होणार असेल तर त्या व्यक्तीला भरभक्कम पाठिंबा देण्याचं काम, सहकार्य करण्याचं काम चांदाभाऊंनी केलं. आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय बापूसाहेब गावडे. बापूसाहेब गावडे यांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांना भरभक्कमपणे पाठिंबा चांदाभाऊंनी त्या ठिकाणी दिला आणि आपल्या कुटुंबाची देखील चांगली प्रगती केली, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण दिलं. संभाजी जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष आणि माझे मित्र जालिंदरभाऊ कामठे यांच्या वसंतदादा पाटील शिक्षण संस्थेमध्ये तिथे एक आदर्श शिक्षक म्हणून ज्ञानदानाचं पवित्र का त्या ठिकाणी काम करतात. आपल्या आईवडिलांचे संस्कार घेऊन समाजामध्ये पुढली पिढी देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते आणि हेच खरं तर आपल्या जीवनाचं गमक असतं. आपण ज्या पद्धतीनं समाजामध्ये काम करतो आणि आपल्या कार्याच्या समाप्तीनंतर आपली पुढची पिढी ज्यावेळेला समाजासाठी काम करते तो आनंद एक प्रकारचा वेगळा आनंद असतो आणि आज तो आनंद आज चांदाभाऊंच्या जीवनामध्ये त्यांना पाहायला मिळालेला आहे. त्यांचे सगळे कुटुंबीय आज अतिशय चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये स्वतःची कर्तबगारी सिद्ध करत आहेत आणि आज त्यांचा सत्तरावा जन्मदिवस आज आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. मी चांदाभाऊंच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना आपल्या सर्वांच्या वतीनं आमच्या निमगाव सावा गावचे सरपंच किशोर घोडे, त्याचबरोबर साकुरी गावचे माजी सरपंच बाळकृष्ण साळवे, साकुरी गावचे प्रगतशील शेतकरी प्रल्हाद शेठ साळवे, सोपान शेठ पिंगट आणि त्या परिसरातील सर्व नातेवाईकांच्या वतीनं जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार अतुल शेठ बेनके साहेबांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवितो. धन्यवाद.